चला आज आपण पातोड्या कशा बनवायच्या ते पाहूया. तर एक चमच्याभर तूप घेतलेलं आहे, त्याच्यात दोन चमचे खसखस, थोडेसे ड्रायफ्रूट भाजून घ्यायचे आहेत. आवडत असेल तर ड्रायफ्रूट टाका, नसेल आवडत तर नका टाकू. एक वाटी खवणलेलं खोबरं घेतलं चांगलं दाबून, त्याच्यासाठी अर्धी वाटी गूळ घेतलेला आहे. आता हे चांगलं वितळून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर त्याच्यात पाणी सुटलेलं असेल ते आटवून घ्यायचं आहे. आता याच्यानंतर याच्यामध्ये टाकायचं आहे जायफळ पावडर, सुंठ पावडर, वेलची पावडर. आता हे सारण थंड करून घ्यायचं आहे. एक वाटी घेतलेला आहे पाणी, त्याला उकळी आली की एक वाटी त्याच्यात टाकायचं आहे तांदळाचं पीठ. चांगलं गरगटून घ्यायचं आहे. दोन मिनटं झाकण ठेवायचं आहे. त्याच्यानंतर गरम गरम असताना चांगलं मळून घ्यायचं आहे. आता याचे गोळे करायचे आहेत. दाखवल्याप्रमाणे थोडेसे गोळे मोठेच ठेवायचे आहेत. हळदीची पानं घेतलेली आहेत मी, हे हळदीच्या पानातच बनवल्या जातात पातोड्या. आता हे आपल्या दाब दाखवल्याप्रमाणे दाबून घ्यायच्या आहेत. थोड्याशा पातळच दाबायच्या आहेत, चिटकत असेल तर हाताला तूप लावा. मध्ये सारण भरायचं आहे आणि फोल्ड करून घ्यायच्यात किनारी व्यवस्थित. पानांना पण पाहिजे तर थोडंसं तूप लावून घ्या, म्हणजे पातोड्या लवकर निघतील. तर पातेल्यात पाणी उकळवून घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये चाळण ठेवायची आणि चाळणीत आपल्याला सगळ्या पातोड्या ठेवायच्या आहेत. अर्धा तासासाठी शिजवून घ्यायच्या आहेत. त्याच्यानंतर गॅस बंद करायचा आहे, दोन मिनटं झाकण ठेवायचं आणि नंतर थंड करून आपल्याला या पातोड्या काढून घ्यायच्यात.